वाढदिवस सोहळा शिवाजी भाऊंचा दिनांक 23 जुलै रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री शिवाजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आमदार साहेब दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वराज्य मल्टीपर्पज हॉल, पाटणे फाटा येथे उपस्थित राहणार आहेत. याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. टीप: येताना कोणीही हार, पुष्पगुच्छ, वह्या, शाल, भेटवस्तू आणू नये. फक्त आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारल्या जातील. निमंत्रक भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा समस्त कार्यकर्ते व वाढदिवस गौरव समिती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ. कृष्णा नदीची पाणी पातळी 27 फुटावर, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. सांगली जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू असून पाण्याच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे पूरपट्ट्यातील नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय.
कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्याने कोयनेतून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. तर कोयना धरणात आवक जास्त येत असल्याने कोयनेतून पुन्हा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. आज सांगली कृष्णा नदीची पाणी पातळी ही 27 फुटावर पोहोचली आहे. तर कोयनेतून विसर्ग सुरू असल्याने पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूरपट्ट्यातील नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.